मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचे विलास पाहणार आहोत की ज्याने आपली शेळी ही 100 नव्हे तर 101% माजावरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जो आहे तो ध्यानपूर्वक आणि लक्ष देऊन पहा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओत मी जे काही सांगितलं आहे ते चांगल्या प्रकारे कळेल. नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शेळीपालनातील सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजेच शेळी ही कशा प्रकारे हिटवर येईल किंवा कशा प्रकारे आपल्या शेळीला हिटवर आणता येईल हा विषय आज आपण या व्हिडिओमध्ये निवडलेला आहे. हिटवर येण्यासाठी आपण काय काय करू शकतो हे आपण खूप सोप्या शब्दामध्ये जाणून घेणार आहोत आणि थोडक्यात जाणून घेणार आहोत. जास्त भापट पसारा या व्हिडिओमध्ये आपण घेणार नाही. तर मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत आहेत तर लाईक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. अशा प्रकारचं चिन्ह या व्हिडिओच्या खाली दिलेलं आहे, त्याच्यावर तुम्हाला फक्त एक लाईक म्हणजे एक क्लिक करायचं आहे, या व्हिडिओला लाईक होऊन जाईल. तर मित्रांनो, पहिलं तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, ते खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर चला आपण वळू आपल्या विषयाकडे. शेळीला हिटवर आणण्यासाठी जर आपण विचार केला तर सर्वात महत्त्वाचा मित्रांनो, आपल्या शेळ्यांमध्ये एक प्रौढ बोकड, फक्त बोकड नव्हे तर एक प्रौढ बोकड असणं अतिशय महत्त्वाचं आहे. कमीत कमी त्याचे 2 दात असणं खूप गरजेचं आहे. 2 दाताच्या पुढे बोकड आपल्या शेळ्यामध्ये असायलाच पाहिजे. आणि <clears throat> ते बोकडामध्ये सुद्धा काही गुण वैशिष्ट्ये असतात, जसं त्या बोकडाच्या अंगाचा वास यायला पाहिजे, तो बोकड जो आहे तो स्ट्रॉंग पाहिजे, सशक्त पाहिजे, दिसायला देखील मित्रांनो तो असा थोडा डेंजर किंवा असा भरगच्च दिसायला पाहिजे, तेव्हा कुठे त्याचं असण्याचं किंवा त्याच्या अस्तित्वाचं महत्त्व आपल्या शेळीपालनामध्ये असतं. आपण खूप वेळा पाहत असतो मित्रांनो की कोणी कोणी काय म्हणतं की आमचा बोकड जो आहे तो शांत झाला किंवा तो आता थंड झाला, त्यांना आता शेळ्या लागत नाही, अशा प्रकारचं खूप गोष्टी लोकं करतात. मग असं जर बोकड आपला झाला आहे तो लगेच आपण विकून टाकायचा आणि स्ट्रॉंग आणि सळसळत्या रक्ताचा बोकड आपल्या शेळ्यामध्ये पाहिजे. ॲग्रेसिव्ह आपण त्याला म्हणतो, ॲग्रेसिव्ह स्वरूपाचा बोकड आपल्या शेळ्यांमध्ये पाहिजे. खूप जण काय करतात मित्रांनो की बोकडाचा जास्त वास येतो म्हणून त्याला विकून टाकतात किंवा म्हणतात की त्याचा खूप घाण वास येतोय म्हणून त्याला आंघोळ घालतात, हप्त्यातून एकदा आंघोळ घालतात. तर हे खूप चुकीचं आहे. बोकडाच्या अंगाचा वास यायलाच पाहिजे. आणि मित्रांनो, तो त्याच्या अंगाचा वास हा काही त्याच्या मलमूत्राचा वगैरे येत नसतो. खूप जणांच्या मनात शंका असते की त्याच्या अंगातून मलमूत्राचा वास हा येत असतो, तर तो वास जो आहे तो त्याच्या अंगाचा मलमूत्राचा नसतो, तर त्याच्या शिंगाजवळ काही वासाच्या ग्रंथी असतात, त्या वासाने शेळ्या हिटवर येत असतात. जो बोकडाचा वास असतो त्या वासाने शेळ्या ज्या आहे त्या हिटवर म्हणजे माजावरती येत असतात. मग तुम्ही जर सतत त्या बोकडाला धुत राहिला तर त्याचा वास येणार नाही आणि वास जर येत नसला तर तुमच्या शेळ्या ह्या हिटवर येणार नाही. म्हणून बोकडाला कधीही धुवायचं नाही आहे. <clears throat> त्यानंतर मित्रांनो, यासोबतच आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेळीला हिटवर म्हणजे माजावरती आणण्यासाठी तिच्या खाद्यावर देखील आपल्याला फोकस करणं आहे. काही काही शेळ्या ज्या असतात मित्रांनो खूप धष्टपुष्ट असतात आणि त्या ज्या आहेत धष्टपुष्ट असल्यामुळे त्या व्याल्यानंतर पहिल्या 21 दिवसामध्ये आपला पहिला मांस दाखवतात. नाही दाखवलं तर 1.5-2 महिन्यानंतर ते आपला पहिला मांस दाखवतात. परंतु मित्रांनो आपली शेळी जी आहे ती 2.5 ते 3 महिन्याच्या आत लागलीच पाहिजे. जास्तीत जास्त 3 महिन्याच्या आत आपली शेळी लागली पाहिजे. शेळी जी आहे, काही काही शेळ्या ज्या आहेत त्या व्याल्यानंतर म्हणजे डिलिव्हरीनंतर कमजोर होतात आणि त्यांच्या शरीराची झीज जी भरून निघली तेव्हाच त्या पुढे हीट दाखवतात, म्हणजे मांस जो आहे तो दाखवत असतात. मग ते शरीराची हीट भरून निघण्यासाठी आपल्याला त्यांना काही सप्लिमेंट देणं असतं किंवा खुराक वेळेवरती देणं किंवा पौष्टिक चारा देणं, भरगच्च पोट भरून चारा त्यांना देणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. हे सर्व गोष्टी आपल्याकडून ज्या आहे त्या वेळेवरती आणि नियमितपणे झाल्या पाहिजे. जसं शेळ्यांना खुराक देणं, चाटण विटा खास करून आपल्या शेडमध्ये लावणं, त्यांना क्षाराचे प्रमाण जे आहे, खनिजाचे प्रमाण जे आहे ते शेळ्यांच्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे संतुलित राहतं. त्यानंतर पौष्टिक आणि वेळा स्वरूपाचा चारा दिल्याने काय होतं तर त्यांच्या शरीरामधील जे विटॅमिन्स आहे, मिनरल्स आहे, त्याची जी पूर्तता आहे ती वेळेत होत असते आणि त्या शरीरातील जी झीज आहे ती योग्य स्वरूपामध्ये भरून निघते आणि शरीरातली झीज जी आहे ती भरून निघल्यावरती काय होतं तर शेळी जी आहे ती वेळेवरती हीट दाखवत असते. असे देखील मित्रांनो ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या आहे. कधी कधी काय होतं की आपण म्हणतो आपली शेळी ही 6 महिने झाले हिटवरच येत नाही आहे, 8 महिने झाले हिटवर येत नाही आहे, कोणाकोणा शेळी तर 12-12 महिने हिटवर येत नाही. मग अशा वेळी मित्रांनो शेळी जर 12-12 महिने हिटवर येत नसली, आपण विलास देखील केली तरी येत नसली तर ती शेळी आपण शेडमध्ये ठेवायची नाही, कारण त्यातून आपल्याला नुकसान, त्यातून आपला फायदा काहीच नाही आहे, उलटं नुकसान होतं आहे आपल्या चाऱ्याचं किंवा आपल्या देखरेखीचं, म्हणून ती शेळी आपल्याला विकून टाकायची आहे. परंतु कधी कधी काय होतं की शेळी ही अतिशय कमजोर असते, हडकाळ शेळी झालेली असते, तिच्या मागं पिल्ले असतात, पिणारे पिल्ले असतात, तिला दूध चालू असतं, शेळी ही कमकुवत असते आणि ती 3-4 महिने झाले हिटवर येत नाही, तर आपण म्हणतो की शेळी हिटवर येत नाही. तर मित्रांनो हिटवर काय येत नाही तर ती कमजोर आहे म्हणून ती हिटवर येत नसते. मग तिला हिटवर आणण्यासाठी किंवा तिचा मांस जो आहे तो प्रॉपर दाखवण्यासाठी किंवा मांस जो आहे प्रॉपर आणण्यासाठी आपल्याला तिला सप्लिमेंट द्यावे लागतात. त्यामुळे त्यासाठी तिला मिनरल मिक्सचर देणं किंवा वेळा स्वरूपाचा खुराक देणं, त्यासोबत मित्रांनो तिची तब्येत स्ट्रॉंग होण्यासाठी शार्कोफेरॉल देणं किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारचे सप्लिमेंट जे आहे ते आपल्याला तिला द्यावे लागतात. मग याचा देखील आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. काही शंका असल्या मित्रांनो तुम्ही मला कमेंटमध्ये लिहू शकता. कसल्याही स्वरूपातली शंका असली तर मी त्याच्यावरती 100% उत्तर देण्याचा, सटीक उत्तर देण्याचा प्रयत्न हा करत असतो. त्यानंतर मित्रांनो कोण कोण काय करतं की आपल्या शेळ्यांना सतत 5-6 दिवस पिंपळाचा पाला खाऊ घालतं. पिंपळाच्या पाल्याने देखील काही काही लोकांना रिझल्ट मिळालेले आहेत, त्यांच्या शेळ्या याने देखील हिटवर आलेल्या आहेत. कोणी कोणी मटकी भिजत घालत असतं मित्रांनो. 2-3 दिवस त्या शेळीला भिजलेली मटकी सकाळ सकाळी खाऊ घातली की म्हणतात की तिच्या शरीरामध्ये क्षाराचं प्रमाण आणि ते आयरन वगैरे त्याचे प्रमाण जे आहे ते संतुलित होतं आणि शेळी जी आहे आपली हिटवर येते. आणखी एक मित्रांनो खूप महत्त्वाचा पर्याय आहे. <coughs> सगळे पर्याय करून जर तुम्ही थकले असाल तर हा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पर्याय आहे मित्रांनो. हा पर्याय केल्यानंतर तुम्ही शेळी 100 नव्हे तर 101% हिटवर येणार. ते आहे मित्रांनो टोटावीट बोलस किंवा टोटावीट स्ट्रॉंग हे पावडर येत असतं किंवा टोटावीट बोलस नावाचे गोळ्यांचं डब्बी किंवा पॅकेट येत असतं, त्याचा तुम्ही वापर करू शकता. जी गोळी आहे ती तुम्हाला दररोज आपल्या शेळीला एक एक गोळी खाऊ घालायची आहे. त्याच्यामध्ये 10 गोळ्या येतात आणि त्या 10 गोळ्या 10 दिवस तुम्हाला खाऊ घालायच्या आहे. त्या 10 दिवसाच्या आतच तुमची शेळी जी आहे ती हिटवर येईल आणि ती गोळी त्या गोळ्या घालून देखील तुमच्या शेळ्या हिटवर येत नसतील तर समजून घ्यायचं की आपली शेळी आता कधीच हिटवर येऊ शकत नाही, तुम्ही तिला विकून टाकू शकता. मित्रांनो ह्या गोळीचा खूप जणांना प्रॉपर फायदा किंवा चांगल्या प्रकारचा फायदा मिळालेला आहे, म्हणून तुम्ही ही गोळी वापरू शकता किंवा इथून पुढे सांगितलेले सर्व पर्याय वापरू शकता. आणि मित्रांनो ही गोळी वापरून देखील तुमच्या शेळीमध्ये जर बोकड नसेल किंवा तुमची शेळी ही लवकर हिटवर येणार नाही, त्यासाठी तुमच्या शेळीमध्ये बोकड लागेल. आणि मित्रांनो कधी काय होतं की आपला बोकड जो आहे तो शांत होतो आणि त्याने आपल्या शेळ्या हिटवर येत नाही, कारण शेळ्यांना ते सवय झालेली असते त्या बोकडाची. मग अशा वेळी आपण शेडमधला बोकड देखील चेंज करायचा असतो. एक वर्ष झाला तर एका वर्षानंतर आपण बोकड हा चेंज करू शकतो. कारण काय होतं की शेळ्यांना त्याची सवय लागते किंवा त्याच्या वासाची सवय होते आणि त्या शेळ्या हिटवर येत नाही. किंवा तो बोकड जर आपला खानवट्याचा बोकड आपण म्हणतो त्या स्वरूपाचा असेल किंवा भारी जातीचा बोकड असेल किंवा त्याचा भारी रिझल्ट त्याचा येत असेल तर आपण काय करायचं आहे, आपण कोणाचा बोकड उसना आणायचा आहे. म्हणजे आपल्या शेळ्या ज्या आहे हिटवर येऊस तर 1-2 दिवसासाठी कोणाचा तरी बोकड आणायचा आहे. भाड्याने भेटला तर भाड्याने आणा, तसा भेटला ओळखीने तसा आणा, काही स्वरूपात तुम्ही तो बोकड आणू शकता. आणि त्या बोकडाच्या नवीन बोकडाच्या वासाने शेळ्या ह्या खूप लवकर हिटवर येतात. हा देखील खूप महत्त्वाचा आणि किंवा माझा स्वतःचा अनुभव आहे. <coughs> मित्रांनो तुम्ही असं देखील करू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला काही शंका असेल तुम्ही मला पुन्हा विचारू शकता. आणि ह्या व्हिडिओ सांगितलेल्याप्रमाणे मित्रांनो तुम्ही जर कृती केली किंवा फॉलोअप केलं तर तुमची शेळी ही 100 नव्हे तर 101% हिटवर येणार आहे, हे तुम्ही जाणून घ्या किंवा हे लक्षात ठेवा, ह्याची नोंद करून घ्या. तर चला ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करून त्यानंतर घंटे येईल, त्या घंटेवरती प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपलं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. आणि जेव्हा याच प्रकारचा माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूबवरती मी अपलोड करतो त्याची लगेच माहिती सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. तर चला भेटूया याच प्रकारच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.